रामदास कदमांच्या विरोधात भाजपने दंड थोपटले. भाजपा नेत्यांबद्दल कदम सातत्याने आक्षेपार्ह विधान करतायत अशी तक्रार करून साठे म्हणाले की उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांनी दापोली विधानसभा मतदारसंघात दिलेल्या विकास कामांच्या निधीबाबत कदम टीका करतात. आम्हाला सातत्यानं स्थानिक आमदाराचा हक्कभंग होत असल्याचं सांगतायत. मात्र हर्णे येथील केंद्र शासनाच्या सागरमाला योजनेतून बंदराला मिळालेल्या मंजूर विकास कामाच्या भूमिपूजन प्रसंगी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं नावही घेतलं नाही, त्यांचा फोटोही लावला नाही, त्या खात्याचे मंत्री सुधीर मुनगंटीवार यांचाही फोटो लावला नाही. मग हा हक्कभंग होत नाही का? लोकसभा निवडणुकीतही रामदास कदम यांनी केलेल्या चुकीच्या विधानामुळेच महायुतीला फटका बसलाय. त्यामुळेच महायुतीचे मताधिक्य कमी झालंय. आम्ही या सगळ्याचा अहवाल आमच्या वरिष्ठ नेत्यांकडे दिलाय. दापोली विधानसभेबरोबरच गुहागर विधानसभा मतदारसंघातही शिवसेनेचाच आहे, त्या ठिकाणीही मत मताधिक्य देऊ असं कदम सांगत होते. मात्र कोणते विधानसभा मतदारसंघ कोणाला सोडायचे हे महायुतीचे नेते ठरवतील. महायुतीत मिठाचा खडा टाकण्याचं काम कदम करतायत असाही आरोप साठे यांनी केला. लोकसभेला महायुतीला दापोली विधानसभा मतदारसंघात मताधिक्य कमी मिळाले. यावेळेस आम्हीही दापोली व गुहागर हे दोन्ही विधानसभा मतदारसंघ हा भाजपला मिळावा अशी मागणी करणार आहोत असं त्यांनी स्पष्ट केलंय. कुणबी समाजाची गेल्या अनेक वर्षाची कुणबी भवनाच्या जागेसाठीची मागणी आहे. यासाठी शासकीय जागेचा प्रस्ताव प्रलंबित आहे. बांधकाम मंत्री चव्हाण यांनी कुणबी समाज भवन बांधण्यासाठी प्रयत्न सुरू केले आहेत. मात्र यावरून रामदास कदम वाईट वाटण्याचं कारण नाही. राष्ट्रीय जलजीवन मिशनच्या कामांची भूमिपूजन केली, मात्र सध्याच्या कामांची स्थिती काय आहे? या कामांचा बोजवारा उडतोय. आपण भूमिपूजन मोठ्या थाटात केलं, मग त्या कामांचं पालक म्हणून जबाबदारी घ्या असंही त्यांनी सुनावलंय.